CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पीएम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दहेगाव येथे वर्ग सातच्या विद्यार्थ्यांना निरोप. जिल्हा परिषद शाळा दहेगाव येथे वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालेल्या आठ विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितेश इंगळे व प्रमुख पाहुणे म्हणून दहेगाव ग्रामपंचायत सरपंच सौ भारतीताई आंबिल डुके व अन्य ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक वासुदेव भुते यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
असं मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. मला या ठिकाणी खात्रीच आहे. फक्त एवढंच आहे की त्यांच्या पालकांनी, त्या विद्यार्थ्यांनी, कारण आता खरं आता खरं यासाठी की स्वतःला सांभाळण्याची वेळ खरं आता आहे. आता तुम्ही जवळपास तेरा चौदा वर्षाचे झाले आणि वीस एकवीस वर्षापर्यंत ज्यांनी जे सांभाळलं स्वतःला आणि आपला मेन फोकस जो अभ्यासाकडे असतो त्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर त्यांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे, याच्यात कुठेही शंका नाही. फक्त त्यांच्या आईवडिलांनी त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि मी शेवटचं एक सांगतोय की तुम्ही जरी ह्या शाळा